त्यांचे सर बायपास झाले आणि त्यांनी तरी इतकं सुंदर करतात, मग तुमची तरी अँजिओप्लास्टी आहे, तुम्ही पण सावकाश सावकाश करा. मग मला ते पटलं आणि मी या याच्याशी जॉईन झालो आणि माने सरांशी भेट घेतली, त्यांनी सगळी माहिती सांगितली आणि सर तुम्ही हळूहळू करत राहा असं म्हटले. आणि सुरुवातीला <clears throat> आठ दहा दिवस आम्ही सावकाश केलं आणि नंतर आता मी तुमच्या बरोबर जेवढे तुमचे ग्रेट कोच करतात त्या लेवलने मी आता करतोय. मला काही दम लागत नाही किंवा कुठलाच त्रास होत नाही. आणि माझं वजन सर एक महिन्यापूर्वी जवळजवळ बहात्तर किलो होतं, आज एक महिना बरोबर झाला एकोणसत्तर आहे. आणि मंडळीचं चौऱ्याऐंशी किलो होतं सर, ते त्यांचं ऐंशी पर्यंत आलेलं आहे. आणि बाहेरचं सगळं आम्ही पूर्ण बंद केलं. घरी दो-, आम्हाला चहाची खूप सवय होती दोघांना, कोण आलं तरी आम्ही सारखं चहा प्यायचो, कोण आ-, पाहुणा आला तरी त्यांच्यावर बाहेर पिणार. आता एक महिन्यामध्ये सर म्हणजे कधीच पन्नास वर्षात माझा चहा सुटला नाही. आज माझं चोपन्न वय आहे, तर पन्नास वर्षात एवढा मोठा बदल झाला की मी पहिल्यांदा चहा सोडला आणि आहार.